माणसं नेमली आहेत प्रत्येक गोष्टींसाठी. फराळ खाण्यासाठी मी आहे, अ, नट्टापट्टा करण्यासाठी आम्ही अंजीला दिलंय, रांगोळी काढण्याचं काम सतय नेहमी अ, अवनीकडे दिलेलं असतं.
आणि एकदा मी ती छान रांगोळी पूर्वी काढली होती अशी एकदम गालीच्या वगैरे. म्हटलं आता स्वच्छ हातपाय धुया आणि मग येऊन रांगोळी कशी झाली ते बघूया. ते एक मांजर अशी मस्त आडवारली होती त्याच्यावरती, त्या गालीच्यावरती. तेव्हापासून रांगोळी काढली नाही ती आज तागायत.
रांगोळी नाही येत मला काढता.
मला लहानपणापासून मुळात रांगोळ्या काढायला आवडतात. म्हणजे आई जेव्हा लहानपणी रांगोळ्या काढायची माझ्या, तर ती संस्कार भारती, गालीचे असं सगळंच काढायची आणि मग ते बघून बघून मी शिकले रांगोळी काढायला.
तो मोऱ्यांचा सहकुटुंब जसा तुरा येतो, मोर येतो असा.
मोऱ्यांचा मोर आहे तो. ही गोष्ट वेगळी आहे, रंग वाया घातले ते ते त्याच्याबद्दल आपण नाही बोलायचं.
ते प्रोडक्शनवाल्यांनी ती बघून घेते.
ते ते प्रोडक्शन मध्ये बघून. <laughs> शंकरपाळी, अ, करंजी आणि ही चकली वाकडी वाकडी वाकडी. <laughs>
दिवाळीच्या शुभेच्छा आणि दिवाळी पणत्या लावून साजरी करा, फटाके लावून नाही.
आणि खूप फराळ खायला विसरू नका, डाएट बीट बाजूला ठेवा. कोण सांगताय, कोण सांगताय?
सो दिवाळी आहे आणि दिवाळी म्हटलं की रांगोळी आलीच आणि रांगोळी म्हटलं की बायकांना रांगोळी किती येते. तर आज सहकुटुंब सहपरिवार मालिकेच्या सेटवर आहे आणि रांगोळी कलाकार कोण आहे इथे हे मला बघायचं आहे आणि सहकुटुंब मिळून किती रांगोळी एक काढतंय हे बघायचं आहे मला.
आम्ही अ, अ, माणसं नेमली आहेत प्रत्येक गोष्टींसाठी. फराळ खाण्यासाठी मी आहे, अ, नट्टापट्टा करण्यासाठी आम्ही अंजीला दिलंय, रांगोळी काढण्याचं काम सतय नेहमी अ, अवनीकडे दिलेलं असतं. सो अवनी आहे रांगोळी एक्सपर्ट.
आणि ताई,
ताई अ, ताई ताई सुपरविजन, ताई सुपरविजन.
मी सगळं करतायत की नाही नीट हे देखरेख करते.
पण ताई खरं सांगा, रांगोळी आणि क- किती कनेक्शन तुमचं?
शून्य. शाळेत असणाऱ्या त्या ठिपक्यांची रांगोळी काढायचे मी. आणि एकदा मी ती छान रांगोळी पूर्वी काढली होती अशी एकदम गालीच्या वगैरे, आणि सुरेख रांगोळी काढली. सगळे झालं, म्हटलं आता स्वच्छ हातपाय धुया आणि मग येऊन रांगोळी कशी झाली ते बघूया. मी रांगोळी यायला बघायला आले, ते एक मांजर अशी मस्त आडवारली होती त्याच्यावरती, त्या गालीच्यावरती. तर त्याला हुश हुश करून निघून मी ती नीट करत होते, तर बाकीच्या बायका असल्या कशा धोपले. तर ते मला बायकांचा रांग राग एवढा आला की अरे मी एवढी मेहनत करून काढले, हसताय कसल्या. तेव्हापासून रांगोळी काढली नाही ती आज तागायत.
म्हणजे एवढा त्या मांजरीचा राग की त्या बायका त्या बायकांचा राग?
मांजरीचा त्या बायकांचा राग आला. मी एवढी दोन तीन तास खपून रांगोळी काढली, ते तर बोलले कुठे हसताय कसल्या गदड्यांनो.
तुमचं काही
प्रत्येकाकडे कारण आहेत.
हा बरोबर आहे.
अ, मी अ, रांगोळी स्वतः कधी काढली नाही, पण मला आठवते लहानपणी माझी आई खूप उत्तम रांगोळी काढायची. तर मी अशी तिला असिस्टंट म्हणून बाजूला बसून असायची की ती सगळे अ, आदल्या दिवशीची रांगोळी मग ती वाया नाही घालवायची, ती ते सगळे रंग मिक्स करायची, मग ते एका रुमालात बांधायची आणि मग त्यांनी असे स्प्रे करायची. सो ते सगळे खूप वेगवेगळे शेड्स दिसायचे. सो हे सगळं बाजूचं जे साईड बाय साईड काम असतं ते सगळं मी करायची मदत तिला, ते स्प्रे करायचं, जिकडे जास्त कलाकुसर दिसणार नाही ते सगळं माझं काम असायचं.
रांगोळी नाही येत मला काढता.
इनोसेंट पद्धतीने बोलले, मला नाही येत काढता.
पण मला एक रांगोळी ती साच्यातली असं ठेवायचं खाली, मस्त साच्यात एवढं येतं
करेक्ट आहे.
वा, हे सगळ्यात बेस्ट काम आहे माझ्या.
खरं.
आणि सांगायचं नाही हे साच्यातलंय म्हणून, हे हातानेच काढलेलं आहे, म्हणजे कोरीव काम.
साचा असू तर काय, हात माझे आहेत ना रांगोळी घालतानाच, मग संपला विषय, मीच काढले.
तुझं आणि रांगोळीचं एक वेगळं नातं आहे आणि त्या सेटवरही तूच काढते रांगोळी असं जाहीर केलं.
हो, म्हणजे मला लहानपणापासून मुळात रांगोळ्या काढायला आवडतात. म्हणजे आई जेव्हा लहानपणी रांगोळ्या काढायची माझ्या, तर ती संस्कार भारती, गालीचे असं सगळंच काढायची आणि मग ते बघून बघून मी शिकले रांगोळी काढायला. म्हणजे असा कोर्स वगैरे नाही केला, पण मला मुळातच आवडते रांगोळी काढायला.
सो आज होऊन जाऊ दे कॉम्पिटिशन, म्हणजे जिंकणं.
हो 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 अगदी. हा, म्हणजे ही हिचं हिला माहिती आहे हे सगळे वाया गेलेल्या पोरी आहेत, ह्यांना काही जमणार नाही. आपण त्यातल्या त्यात आपला विजेता कोपरा डिफाईन करूया, म्हणजे उद्या ह्या ह्याच्यात घुसायला नको.
एक धरून ठेवावा. करेक्ट.
पण हा कोणी कोणता कोपरा पकडलाय?
आता आहोत तिथे.
So time start. क्या पूर्णपणे पण जी रांगोळी मास्टर होती तिच्याकडून काही वेगळ्या अपेक्षा होत्या, पण काहीतरी वेगळं या तिघींपेक्षा तिचं काहीतरी वेगळं आहे. बरं, ताईंकडे बघून असं अजिबात वाटत नाही ताई तुम्ही रांगोळी काढत नाही.
छान, बरं वाटतंय मला तुझं असं सगळं.
कारण ती काहीतरी ताई ते आर्ट काय गं मला ते
हं, काही काही आर्ट बीट काही नाही.
मंडाला वगैरे काहीतरी करते ताई, त्याच्यामुळे.
हा ती करते ती, त्याला विचारू नका तिला प्रश्न.
आणि सुहास ताईकडे बघून तर अजिबात वाटत नाही, उगाच काहीतरी खोटं बोलताय.
हा, म्हणजे सुहासताईंचं पण खूप सुंदर छान रांगोळी आहे ताई.
माझ्यापेक्षा उत्तम रांगोळ्या काढतात ह्या, उगाच काहीतरी
हो, एकूणच म्हणजे तुझी रांगोळी बघता.
छान रांगोळ्या काढतात त्या.
हे कापड आहे ना, त्यामुळे त्याच्यावरती रेषा येत नाही.
हा,
हो, ते आम्ही समजून घेऊ शकतो, पण
म्हणजे आपल्या रांगोळीसाठी आधी सु- आपल्या सुंदर रांगोळीचं कारण काय, तर ते कापड. आमची चूक नाही.
करेक्ट, कापडाची चूक.
पण ही चीटिंग आहे असं वाटत नाही का तुला अवनी? तू खूप अ, सोपा उपाय शोधलेला आहेस.
चीटिंग नाही म्हणत याला, याला क्रिएटिव्हिटी म्हणतात. त्यातल्या त्यात डोकं कसं चालवायचं असं म्हणतात याला. सोपं
म्हणजे प्रोडक्शनवाल्याला सांगू इच्छिते, सगळ्यात जास्त वाया कोणी रांगोळी घातली असेल तर ती तुमच्या अवनीने.
चालेल, तसंही चालेल. ते म्हणतील ठीक आहे, आता एवढं वाया घालवते त्याच्यात रांगोळी काय.
आणि सगळ्यात पहिली रांगोळी ज्यांची झाली आहे ती मी आहे.
पण ताई खरंच अप्रतिम रांगोळी काढली, मला आवडली, खूप छान आणि बारीक आणि नाजूक काढलेली आहे.
Thank you so much. बास, तुला आवडली ना, संपला विषय.
आणखी आम्हाला दाखवायचंच नाहीये कुणाला.
नाही पण अ, हिची रांगोळी खरंच अ, खूप सोप्या पद्धतीने काढली आणि खूप स्मार्टली काढली.
येस
हो, म्हणजे सुहासांकडे पण बघून वाटत नाही तुम्ही रांगोळी काढत नाही वगैरे.
एवढंच जमते ग, फार नाही. कलाकुसर थोडीसच, फार नाही.
पण छान आहे, खूप सिम्पल.
तो मोऱ्यांचा सहकुटुंब जसा तुरा येतो, मोर येतो असं.
मोऱ्यांचा मोर आहे तो.
प्रयत्न केले ते महत्वाचे आहेत.
आणि सुहासिनी माझी रांगोळी इतकी आवडली आहे की ती आता माझी रांगोळी सजवायला निघाली.
आमच्या सिरियलचं नाव काय? सहकुटुंब सहपरिवार.
सहकुटुंब सहपरिवार एकत्र
एकमेका सहाय्य करू, अवघं लावून वा- रांगोळीची वाट.
आंघोळ.
पण वा, अ, कोणाकडे बघून वाटत नाही की रांगोळी येत नाही, चौघींनाही खूप उत्तम रांगोळी येते. सो ही पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशीची रांग.
ही सगळ्यात शेवटची असेल, खराब झालेली, कंटाळा.
पहिल्या दिवशी काढे शेवटच्या दिवसापर्यंत.
सो झाली आपली अवनी रांगोळी.
येस, आपली होतच आली आहे रांगोळी. फक्त एक तुमच्याकडून आम्हाला दिवा मिळाला तर बरं होईल. असं कसं इथे लावता येईल आम्हाला.
फक्त रांगोळ्यांची स्पर्धा होती, दिवे लावायची स्पर्धा नाहीये ही.
नाही नाहीये, करेक्ट.
ती घरी जाऊन लावायचे दिवे. हा, ते आज नाही करायचे.
बरं, हे मला अ, शाळेतलं चित्रकलेतलं चित्र असतं ते साधारण असं वाटतंय.
चांगलं आहे ते, मस्त आहे.
आपणच म्हणायचं माझी रांगोळी उत्तम आहे.
बरं ताई, तो पण तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतं प्रत्येकाची? त्यांना दिवा आठवला लगेच, त्यांनी दिवा काढलेला.
हो, मी म्हणते आतापर्यंत मोराचं पीस पर्यंत काहीतरी थांबलेलं आहे, चल एवढंच असणार आहे. आता तिला आठवलं की त्याच्यात आपण खालती एक दिवा ऍड करू शकतोय. मी म्हटलं ना, फार चतुर आहे, चतुर मोरे कुटुंब आहे, चतुर काय मोरे नाही, चतुर बायका आहे ते.
चतुर ती बायक.
खूप सुंदर अगं, सुग सुगरण नाही काय सर्व गुण संपन्न अशी आमची अंजी. मला आवडली, बास संपला विषय.
बरं, अवनीच्या रांगोळीबद्दल काय?
अवनीची रांगोळी म्हणजे शॉर्टकट रांगोळी आहे ही. हां, ते म्हणजे आपण जास्त कष्ट नाही घ्यायचे आणि पटापट त्यातल्या त्यात छान काय करता येईल अशी एक स्मार्ट रांगोळी आहे ती.
आणि ती मोठी म्हणजे मुद्दाम अशी मोठी काढायची
हां, म्हणजे अशी मोठी काढायची की असा एक आपल्याला फील आला, माय गॉड बाईंनी केवढं काढून ठेवलेलं आहे. म्हणजे ही गोष्ट वेगळी आहे, रंग वाया घातले ते ते त्याच्याबद्दल आपण नाही बोलायचं, ते ते प्रोडक्शन वाले बघून.
म्हणजे किती कष्ट घेतले त्याच्यासाठी. ते प्रोडक्शनवाल्यांनी ती बघून गेले.
चालूच आहे, थांबतच नाही ताई.
पण तिने खूप स्मार्टली डोकं लावून केलेलं काम आहे. म्हणजे तुला तुम्हाला फक्त कोपरा भरून काढायचा ना, तुम्ही भरून काढते, तो कसा काढायचा तुम्ही बघून घ्या.
हो.
झालेली आहे माझी रांगोळी काढून.
जर तुम्ही प्रेग्नंट आहात, तुम्ही विसरले आहेत का?
डन. नाही, लाथ मारली बाळाने ताई. काय घाणेरडी रांगोळी काढली. आवडली रांगोळी बाळाला, आवडली रांगोळी.
किती घाणेरडी रांगोळी आई, किती घाणेरडी रांगोळी काढली आहे.
पण मला सुहास त्यांची रांगोळी खूप छान आवडली आहे.
मला नंबर द्यायला सांग ना.
बरं ठीक आहे.
मी खरं खरं जेन्युइन नंबरिंग देणार आहे.
प्लीज.
मी नंबरिंग देते. मला सगळ्यात आवडली आहे ती म्हणजे ताईची रांगोळी एक नंबर, कारण ती खूप कोरीव आणि अशी नाहीये. आणि दोन नंबर आवडली मला सुहास ताईची, सुंदर असा.
तुला माझी सगळ्यात शेवटी आवडली का रांगोळी?
मी खरं उत्तर दिले. तीन नंबर तुझा आहे
अच्छा, तिकडून चालू होतंय आणि असं संपतंय.
असं नाहीये, पण खरंच तीन नंबर तुझी छान आणि सगळ्यात भारी माझी चार नंबर.
भारी माझी छान.
बरे माझे चार नंबरची.
बरं ताई तुम्ही
अ, मी अ, एक नंबर अ, आ- आता स्वतःलाच कसा नंबर द्यायचा ना?
हा, you can. तुम्ही तुम्ही
एक नंबर सुहासताई, दोन नंबर अ, अवनी आणि तीन नंबर अंजी.
आणि तुम्ही स्वतःला छान
अगं मा स्वतःच कसं नंबर देऊ ना आता मी, ते असं तीन नंबर.
बघ, एक दोन तीन चार.
अं, या रांगोळीत फक्त एकच नंबर जातोय अवनीला, बाकी नंबरच नाही आहेत रांगोळीत.
हे मोजायचंच नसतं आपण, हे मोजायचं.
सेल्फिश.
सिरियल मध्ये पण हेच करते कधी कधी ती. माझं
अवनी बोलते.
पण खरं आहे ताईंची एक नंबरला, तुमची दोन नंबरला, तीन आणि तीन आणि चार असं द्यायला हरकत नाहीये.
अवनी बोलते
चालेल, काहीच हरकत नाही.
कमाल कमाल.
ते अ, सहकुटुंबातच येणार आहे. तू काही दे आम्हाला, तू काही दिलंस तरी चालेल, तू सहकुटुंबातच ये.
तरी मी असंही सांभाळून घेतेच प्रत्येक गोष्ट तिला. तशी मी
तू इथे पहिलं दिलंस तरी आमचं म्हणणं नाहीये काही, ही पण पहिली दे तू, चालेल आम्हाला.
तू ये.
बरं जाता आता प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही सगळ्यांना?
प्रेक्षकांना अ, दिवाळीच्या रंगांसारखे तुमच्या आयुष्यातही रंग भरू दे, रंग उधळू दे आणि खूप प्रकाश पसरू दे तुमच्या आयुष्यात, ही दीपा दिवाळीची शुभेच्छा माझ्याकडे.
दिवाळीच्या शुभेच्छा आणि दिवाळी पणत्या लावून साजरी करा, फटाके लावून नाही.
आणि खूप फराळ खायला विसरू नका, डाएट बीट बाजूला ठेवा.
कोण सांगताय कोण सांगताय?
स्वतःला सांगते.
दिवाळीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा.
happy diwali सहकुटुंब सहपरिवारातर्फे मज्जा करा या दिवाळीत.
सगळ्या जणींनी आपापल्या स्टाईलने बोललेले आहेत सगळ्या जणी. सो मला सांगा, आपण फटाक्यांवर येऊया. कोण कोणता फटाका?
कोण कोणता फटाका आहे? अ, ब- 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 अ, दु- को- कोणाकडनं तरी सुरुवात कर मला.
बरं, कोण कोणता फराळ आहे? फराळवर येऊया.
कोण कोणता फराळ आहे? शंकरपाळी, अ, करंजी आणि ही चकली, वाकडी वाकडी वाकडी.
आणि तुम्ही स्वतःला बोलला.
अ, मी अम, काय काय उरलंय?
चिवडा बोर.
अ,
ताई लाडू आहे, ताई लाडू, ताई लाडू आहे.
नाही, अं, मी हा बरं ठीक आहे आता काय.
शंकरपाळी गोड असते ना, ती ताई आहे आमची.
अगं बाई माझी.
चकली जराशी तिखट असते, ती आमची अवनी ताई आहे. आणि ही चिवडा आहे, चिवडा.
चिवडा आहे
आणि मी काय राहिलं ग साक्षी? अनारसे मला खूप आवडतात.
म्हणून अनारसे.
ही अनारसा आहे. अनारसा करा गोड असतो पण करायला जरा कठीण असतो तो. नाही चुकला की मग फसला की फसला.
कमाल. फसला की फसला.
ही करंजी आहे ओल्या नारळाची, जी पटकन संपवायला लागते ना तो खराब होते.
वाव.
ही चकली आहे तिखट आणि मी चिवडा आहे.
कमाल.
केव्हा पण कधी पण कसे पण ॲडजस्ट होऊन केव्हा पण चालतो.
अ, मला खरं तर चकली अंजी वाटते, अशी कुरकुरीत खमंग, त्यामुळे अंजी चकली आहे. ऑफकोर्स ताई शंकरपाळी आहे आणि करंजी सुहास ताई आहे, कारण ते करंजीचं आतून सारण गोड असतं पण ती वरून जे काही करायला कठीण असते तशी सुहास ताई आहे.
बरं, तुम्ही बघितलं का त्या म, रांगोळीमध्ये बिझी आहेत पण सगळ्यांनी त्यांना सगळ्या गोड पदार्थामध्ये त्यांचं नाव आलेलं आहे.
हो हो हो, त्यांना त्यांचे <laughs> गैरसमज झाले पण ठीक आहे, जाऊ दे, चांगले गोड गैरसमज आहेत.
गैरसमज नाही का, आम्ही इथे बोललोय फक्त.
happy diwali.